स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टींबरोबर शिवसेनेची आघाडी फिसकटली असल्याने हातकणंगले मतदारसंघात मशाल चिन्ह असणार आहे. त्यामुळे पश्चिम maharashtra त आता शिवसेनेने हट्ट सोडून कोल्हापूरच्या बदल्यात sangli सोडून इतर जागेचा विचार करावा असा नवा प्रस्ताव आता काँग्रेसने शिवसेनेपुढे ठेवलाय. यावर 2 दिवसात पुन्हा चर्चा होणार आहे. sangli लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत काँग्रेस आणि शिवसेनेत चढाओढ सुरू आहे. कोल्हापूरची शिवसेनेची जागा श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी काँग्रेसला देण्यात येणार आहे, तर हातकणंगलेतून शिवसेना राजू शेट्टींना पाठिंबा देण्याच्या तयारीत होती. त्यामुळे पश्चिम maharashtra तील 2 महत्त्वाच्या ठिकाणी मशाल चिन्ह नसेल तर अडचणीचं ठरणार होतं. त्यामुळे शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी कोल्हापूरच्या बदल्यात sangli च्या जागेची मागणी केली होती. त्यानुसार चंद्रहार पाटील यांचा पक्ष प्रवेश देखील घेतलाय. कोल्हापुरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. शेट्टींचा विषय महाविकास आघाडीसाठी जवळपास संपल्यात जमाय. अशावेळी शिवसेना हातकणंगलेतून मशाल चिन्हावर लढणार आहे आणि त्यांचा पश्चिम maharashtra त चिन्ह नसल्याचा दावा संपणार आहे. त्यामुळे काँग्रेस नेत्यांनी नवा प्रस्ताव आता शिवसेनेसमोर ठेवलाय. कोल्हापूरच्या बदल्यात sangli सोडून शिवसेनेने इतर ज्या मतदारसंघात ताकद आहे ती जागा सुचवावी, यावर चर्चा करू असा प्रस्ताव काँग्रेसचा आहे. यावर आता शिवसेना काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. sangli शहरातील टिंबर एरिया परिसरातील नवीन वसाहतमध्ये सायंकाळी झालेल्या किरकोळ वादातून मध्यरात्रीच्या सुमारास एका तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून तरुणांच्या टोळक्याने खून केलाय. अश्विन कुमार मल्हारी मुळके असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. सदर खुनाची घटना ही पहाटे 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. हल्लेखोरांनी मुळके याला बेदम मारहाण करत धारदार शस्त्राने वार करत पसार झाले. हल्ल्यात गंभीर जखमी झालेला मुळके याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र या ठिकाणी उपचार सुरू असताना पहाटे त्याचा मृत्यू झाला. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान या प्रकरणी गणेश महादेव हाताळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दरम्यान घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून 7 रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या. अजय उर्फ अजित पांडुरंग खोत, विकी प्रशांत पवार, कुणाल प्रशांत पवार, अमोल गंगाप्पा कुंचीकोरवी, अर्जुन हनुमंत पवार, सुजित दादासू चंदन शिवे आणि गणेश रामाप्पा ऐवळे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. नवीन वसाहत वडर कॉलनीसह परिसरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीने पुन्हा डोकं वर काढले. किरकोळ कारणातून हत्यारे घेऊन दहशत माजवण्याच्या घटना घडतात. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करावं अशी मागणी केली जाते. सरकारी काम 6 महिने थांब असा अनुभव नागरिकांना नेहमीच येतो. महसूल कर्मचाऱ्यांकडून काम करण्यास नेहमीच विलंब होत असतो. यावेळी जत तालुक्यातील नागरिक अक्षरशः वैतागले असून PM किसान योजनापासून अनेक शेतकरी आजही वंचित आहेत. थंब ओपन करण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून नागरिक हेलपाटे घालतात, मात्र विचारायला गेले असता नेहमीच कर्मचाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. सदरची बाब राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील पवार यांना काही शेतकऱ्यांनी सांगितल्याने त्यांनी थेट आपल्या कार्यकर्त्यांना आणि शेतकऱ्यांना घेऊन तहसील कार्यालय गाठलं. यावेळी त्यांनी महसूल विभागातील कर्मचाऱ्यांना चांगलंच खडसावलंय. शेतकऱ्यांना जर उद्धट बोलला तर याद राखा, असले प्रकार यापुढील काळात खपवून घेणार नाही असा इशारा दिलाय.
एवढ्या तहसीलदार जीवन बनसोडे या त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी प्रश्न मार्गी लावतो, तुम्ही शांत राहा असं सांगितल्यानंतर कार्यकर्ते शांत झाले. मात्र आक्रमक झालेले सुनील पवार आणि विनोद माने यांनी शेतकऱ्यांचे काम करा, मग नंतर पाहू अशी आक्रमक भूमिका घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी पैसे मागणाऱ्या कर्मचाऱ्यांचा निषेध, तहसील कार्यालयाचा निषेध, भ्रष्टाचारी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो अशा घोषणा देत तहसील कार्यालय दणाणून सोडलं. हिंगणगादेत चैन स्नॅचिंग करणाऱ्या चोरट्यांच्या विटा पोलिसांनी मुसक्या आवळली असून त्यांच्याकडून 16 ग्रॅम वजनाची 64,000 किमतीची सोन्याची चैन हस्तगत केली. या प्रकरणी अक्षय आप्पासो मोहिते आणि विजय उर्फ गोट्या अर्जुन मदने या दोघांना अटक केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी दिली आहे. हिंगणगादे येथील किराणा दुकानदार सुभाष बाबूराव मोहिते हे 8 मार्च रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास मोटारसायकलीवरून रस्त्याने जात असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या कपाळावरती काठीने मारहाण करून त्यांना गंभीर जखमी करून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरदस्तीने तोडून तेथून धूम ठोकली होती. त्यानंतर जखमी अवस्थेत असणारे सुभाष मोहिते यांनी विटा पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दिली होती. विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास तपासाच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगाने विटा पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे कर्मचारी महेश देशमुख यांना हिंगणगादेतीलच 4 युवकांनी मिळून हा चोरीचा गुन्हा केला असल्याची टीप मिळाली. त्यानंतर तातडीने विटा पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या मार्गावर सापळा रचून अक्षय अप्पासो मोहिते, विजय उर्फ गोट्या अर्जुन मदने आणि अन्य 2 अल्पवयीन संशयित यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली विटा पोलिसांना दिली. त्यांच्याकडील फिर्यादी सुभाष मोहिते यांच्या गळ्यातील हिसडा मारून चोरलेली सोन्याची 16 ग्रॅम वजनाची चैन तसेच असा हा 64,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्हा परिषद महिला बालकल्याण विभागाच्या वतीने सुमारे 8 लाख रुपये खर्च करून घाई गडबडीत महिला मेळावा कार्यक्रम उरकला. अंगणवाडी सेविकांना द्यायच्या मोबाईलचा अद्याप पत्ता नाही, त्याआधीच आचारसंहितेत अडकतील या भीतीने अंगणवाडी सेविकांना मोबाईल वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. दरम्यान अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर या समाजातील महत्त्वाचा घटक आहेत. अंगणवाडी सेविकांकडून चांगली मुले घडवण्याचं काम होतं असं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केलंय. महिला बालकल्याण विभागाच्या वतीने धनंजय गार्डन पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे आणि खासदार संजय काका पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप यादव यांच्या उपस्थितीत धनंजय गार्डन येथे हा मेळावा झालाय. अंगणवाडी सेविकांना मोबाईल वाटप करणे हा या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश होता. कार्यक्रमाची वेळ सकाळी 11 वाजता होती, मात्र प्रत्यक्षात हा कार्यक्रम सुरू व्हायला 12:30 वाजले. कार्यक्रम सुरू होऊन कार्यक्रम करून पालकमंत्री आणि खासदार निघून गेले तरीसुद्धा अंगणवाडी सेविका कार्यक्रमासाठी येतच होत्या. कोणतीही शिस्त दिसत नव्हती. कार्यक्रमाच्या ठिकाणी असणाऱ्या जवळपास निम्म्या खुर्च्या रिकाम्या होत्या. शासनानुसार जिल्हा परिषद स्वनिधीतील सुमारे 8 ते 10 लाख रुपये खर्चून हा कार्यक्रम घेण्यात आला.
राजवाडा चौक येथे असणाऱ्या एका बँकेला बनावट सोने तारण ठेवून गंडा घडल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदर फसवणुकीची घटना ही 13 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी कुसुम कल्याण निधी याने बँकेचे डायरेक्टर अमित विलास माने यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या अमीर काकासो मुलानी, विक्रम दिनकर बेदाटे आणि आकाश अरुण सोनावणे या तिघांवर गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. राजवाडा चौक येथे कुसुम कल्याण निधी लिमिटेडची शाखा आहे. या शाखेत फिर्यादी अमित माने हे डायरेक्टर म्हणून काम करतात. 13 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास संशयित अमीर मुलानी, विक्रम बेदाटे, आकाश सोनावणे यांनी संगनमत करून वॅगनार गाडीतून येऊन गोल्डन कलरच्या 4 बांगड्या, एकूण 8 तोळे 1 ग्रॅम वजनाच्या 4 सोन्याच्या बांगड्या आहेत असं भासवून बँकेत सोने तारण ठेवून कर्ज घेतलं. सदरचे सोने बनावट असल्याचं निदर्शनास आल्याने बँकेची फसवणूक झाल्याचं उघडकीस आलं. त्यानंतर बँकेचे डायरेक्टर अमित माने यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शहर पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीने तपासाची चक्रे फिरवून फसवणूक करणाऱ्या संशयितांचा पाठलाग करून त्यांना पकडलं. यावेळी त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे आटपाडी, कवठेमहांकाळ, तासगाव आणि miraj तालुक्यातील बागायती आणि पिकाऊ जमीन जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड आर्थिक नुकसान होणार आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या वतीने पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे करण्यात आली. खाडे यांनी या संदर्भात लवकरच बैठक घेऊ अशी ग्वाही दिली. शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री सुरेश खाडे यांची भेट घेऊन मागण्यांचं निवेदन दिलं. शक्तीपीठ महामार्ग हा देवस्थान जोडण्यासाठी शासन करत आहे, पण या प्रस्तावित महामार्गाला समांतर साधारण 15 किलोमीटर अंतरावर रत्नागिरी नागपूर महामार्ग आहे. औदुंबर देवस्थान हे या रत्नागिरी नागपूर महामार्गाला जोडलं जाऊ शकतं. महापुरामुळे sangli, सांगलीवाडी, पद्माळे, कर्नाळ ही गावे महापुरामुळे बाधित झाली होती. जर शक्तीपीठ महामार्ग झाल्यास हा महामार्ग करत असताना ज्या पद्धतीने बंधारा बांधला जाणार आहे त्याच्या उंचीमुळे भविष्यात जर महापूर आला तर या गावांना जलसमाधी मिळेल. त्यामुळे हा महामार्ग रद्द करावा. या संदर्भात कोल्हापूरच्या धर्तीवर शेतकऱ्यांची बैठक घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने जिल्ह्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा विकास करणे यामध्ये करण्यात येणारी 23 कोटी 55 लाखांची विविध विकास कामे लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकण्याची शक्यता आहे. आमदार, खासदार आणि मंत्र्यांनी वेळेत कामे सुचवली नाहीत. या घोळात प्रशासकीय मान्यतेला विलंब झाल्याने हा अडथळा निर्माण झालाय. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटक योजनेअंतर्गत सन 2023-24 या वर्षातील 23 कोटी 55 लाखांच्या 338 कामांना 12 मार्च रोजी प्रशासकीय मंजुरी दिली आहे. या कामांमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे, कॉन्क्रीट रस्ता करणे, खडीकरण आणि मुरमीकरण, हायमास्ट बसवणे, विघनविडीर मारून हातपंप बसवणे, पाण्याची टाकी बसवणे, समाज मंदिर बांधणे, नवीन पाणीपुरवठा पाईपलाईन करणे, सांडपाणी व्यवस्था आदी विविध कामांचा समावेश आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्ह्याच्या sangli, miraj व कुपवाड शहर अध्यक्षांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. sangli शहराध्यक्षपदी नितीन चव्हाण, miraj अमित सनक्के तर कुपवाड शहराध्यक्षपदी आशुतोष धोत्रे यांची निवड करण्यात आली आहे. मुंबईतील देवगिरी या येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते तसेच पक्षाचे अल्पसंख्याक राज्यप्रमुख इद्रिस नाईकवाडी यांच्या उपस्थितीत या निवडींची पत्र देण्यात आली आहेत. यावेळी बोलताना प्राध्यापक जगदाळे म्हणाले, महापालिका क्षेत्रात पक्षाचा विस्तार करण्यासाठी तसेच पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. येणाऱ्या काळात राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही शहरांमध्ये भक्कमपणे पाय रोवून उभारलेला दिसेल. सर्वसामान्य लोकांना आपलासा वाटेल. या पक्षासोबत ठाम राहिल्याने आपला आणि आपल्या भागाचा विकास जोमाने होत राहील. तसेच अजितदादांनी राज्यात शाश्वत विकास होण्यासाठी उपमुख्यमंत्री म्हणून महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेत. या माध्यमातून राज्य सरकारच्या सर्व योजना गरजू आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही निवडलेले तिन्ही अध्यक्ष काम करतील. यातून पक्षासोबत काम करण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते पक्षाशी जोडले जातील आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांच्या सर्व कार्यात संपूर्ण ताकदीने मदत करू, अशी ग्वाही जगदाळे यांनी दिली आहे.